मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत, लोकलखाली दोन म्हशी आल्या, त्यामुळे मुंबईकडे येणारी वाहतूक ठप्प झालेली आहे. मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली आहे. कर्जतहून मुंबईकडे निघालेल्या लोकलखाली दोन म्हशी आल्या, त्यामुळे ही लोकल एक तासापासून एकाच ठिकाणी थांबली होती. या घटनेमुळे लोकल ट्रेनवर मोठा परिणाम झाल्याचं दिसून येत आहे. वांगणी बदलापूर दरम्यान लोकलखाली दोन म्हशी आल्या, त्यामुळे मुंबईच्या दिशेला येणाऱ्या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. लोकलखाली अडकलेल्या दोन म्हशींना काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मुंबईच्या दिशेने निघालेल्या या लोकलच्या खाली दोन म्हशी आल्या. यातील काही म्हशी रेल्वे ट्रॅकवरून जात होत्या. त्याचवेळी समोर लोकल आली आणि यामधील दोन म्हशी लोकल खाली सापडल्या. त्यामुळे लोकल वाहतुकीचा खोळंबा झाला. सध्या या म्हशी बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. स्थानिक नागरिक आणि रेल्वे कर्मचारी घटनास्थळावर म्हशी बाहेर काढण्याचं काम करत आहेत. मात्र यात दोन म्हशी चिरडल्या गेल्या आहेत, त्यामुळे त्यांना गंभीर जखम झाली आहे. वाहतूक ठप्प झाल्याने रेल्वे स्थानकावर प्रवाशांची मोठी गर्दी पाहायला मिळते. लोकल सेवा विस्कळीत झाल्यामुळे कामाला जाणाऱ्या प्रवाशांना आज ऑफिसमध्ये लेटमार्क लागण्याची शक्यता आहे.